नरेंद्र मोदींनी जी जोरदार टीका राष्ट्रवादी काँग्रेसवर केली आहे, काँग्रेसचा देखील त्यांनी समाचार घेतलाय. आपण अधिक चर्चा करूया. ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई आपल्यासोबत आहेत. हुसेनजी, आपण जर मोदींचं पूर्ण भाषण ऐकलं तर काँग्रेसचा देखील त्यांनी जोरदार समाचार घेतलेला आहे. हिंदू दहशतवाद या मुद्द्यावरून त्यांनी सुशीलकुमार शिंदेचं नाव घेत जोरदार टीका केलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
काँग्रेस पार्टीने कधीही हिंदू दहशतवाद, मुस्लिम दहशतवाद असले शब्द वापरलेले नाहीत. ते शब्द त्यांना लखलाभ होत. ते नेहमीच हिंदू आणि मुसलमान या पद्धतीने समाजाकडे पाहतात. काँग्रेसने कधीही पाहिलेलं नाही. असं आहे की जे दहशतवादी हा दहशतवादी असतो, ही भूमिका काँग्रेसने सातत्याने घेतलेली आहे. त्यांना आता ज्या पद्धतीने त्यांचं जे चाललेलं आहे इलेक्शनमध्ये हिंदू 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 असं करायचं आणि जणू का आम्ही हिंदूंच्या विरोधात काँग्रेस पार्टी आहे असं. अरे गांधीजी हिंदूच होते, त्याला का मारलं तुम्ही? हे राम शेवटी बोलले, रामाचे भक्त होते, त्यांना का मारलं? नेहरूंना का शिव्या देता? असं आहे, तुम्ही ज्यांना शिव्या देता ते सगळे हिंदूच आहेत हे लक्षात घ्या. आणि आमच्यासारखे जे लोक आहेत ते या देशाची संस्कृती मानणारे लोक आहेत. तुम्ही त्या देशाची संस्कृती मानता का? या देशाची संस्कृती समाय सामायिक संस्कृती आहे, सगळ्यांची संस्कृती आहे, ती भारतीय संस्कृती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा हिंदू धर्म हा वेगळा आहे, तो द्वेष पसरवणारा हिंदू धर्म आहे. आमचा हिंदू, आमचा आम्ही जे हिंदू समजतो ते उदारमतवादी हिंदू आहे.
हुसेनजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. आणखीन एक त्यांनी टीका केली ते म्हणजे आघाडीमुळेच विदर्भात दुष्काळ आहे असं देखील ते बोलले.
आघाडीमुळे दुष्काळ नव्हे, दुष्काळ तुमच्यामुळे आहे हे लक्षात घ्या. या तऱ्हेने दुष्काळ पडलेला आहे आणि अजूनही इथलं फडणवीसचं सरकार त्या संबंधामध्ये काही करत नाही. पूर्णपणे शेतकऱ्यांच्याकडे हे सरकार आल्यानंतर दुर्लक्ष झाल्यामुळं हा सगळा प्रश्न आलेला आहे. ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला मनमोहन सिंगजी होते, ते दोन वेळा दो आले. पहिल्या वेळेला पॅकेज दिलं, दुसऱ्या वेळेला ते त्याचं नीट अंमलबजावणी होते की नाही पाहिलं. याने कधीही शेतकऱ्यांचा प्रश्न केलेला नाही. यांना शेतकऱ्यांना संपवायचं आहे आणि शेती ही देखील अंबानी आणि अदानीच्या हातामध्ये द्यायची आहे. हे यांचं राजकारण आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हुसेनजी हुसेनजी आणखीन एक मुद्दा आहे म्हणजे सातत्यानं काँग्रेसकडूनच हिंदूंचा अपमान केला जातो असा देखील उल्लेख मोदींनी आपल्या भाषणात केलाय.
हे अतिशय चुकीचं आहे. अपमान करण्याचा प्रश्नच येत नाही. काँग्रेसचे नेते नेते सगळे हिंदूच असल्यामुळे हा प्रश्न येतच नाही. आणि काँग्रेसचा मुस्लिम नेता सुद्धा माझ्यासारखा जो असतो तो कधी हिंदूंच्या विरोधामध्ये बोलत नाही. हे हिंदुत्व यांच्या डोक्यामध्ये हिंदू म्हणजे हिंदुत्ववादी, हिंदुत्ववाद हा हे पॉलिटिकल टर्मिनॉलॉजी आहे जी सावरकरांनी आणली, जे खऱ्या अर्थाने हिंदू धर्म पण मानत नव्हते. त्यांना द्वेष द्वेषमूलक हिंदू धर्म या ही कल्पनाच लोकांना मान्य नाही. असं आहे, सर्वच धर्म हे सगळ्यांना घेऊन जाणारे आहेत आणि आम्ही सगळ्यांना घेऊन जातो, हा त्यांना राग आहे. पण या देशामध्ये कुणी असू दे, तो हिंदू असेल, मुसलमान असेल, शीख असेल, ईसाई असेल, पारसी असेल, सगळ्यांना घेऊन जाणारा धर्म जाणारा जे जो विचार आहे तो विचार आम्ही मानतो.
हम्म हम्म.
याचा अर्थ हिंदूंचा द्वेष करतो असं नव्हे किंवा हिंदूंच्या विरोधी आम्ही आहोत असं नव्हे. हिंदू हिंदूंच्या हातातच या देशाचं राज्य कारभार असतो आणि ते असणारच, कारण बहुसंख्याने ते आहेत, त्याच्याबद्दल कुणाचं ऑब्जेक्शन नाही. हे जे बोलतायत ते अतिशय चुकीचं बोलतायत.
हम्म.
हिंदू आणि मुसलमानांमध्ये द्वेष आणि दरी निर्माण करण्याचं काम ते करतायत.
हम्म. हुसेनजी, आणखी एक मुद्दा होता ते म्हणजे राहुल गांधी दोन जागांवरून लढतात, केरळमध्ये वायनाड जागेवरून लढतायत, तो देखील उल्लेख मोदींनी आपल्या भाषणात केला, त्याच्यावर सुद्धा त्यांनी राहुल गांधींवर टीका केली.
ते ठीक आहे ना, ते ते तेही दोन जागांवरून लढत होते. तिथल्या साऊथच्या लोकांचा आग्रह आहे तुम्ही इथून लढा, त्यामुळे इथे खऱ्या अर्थानं ऊर्जा येईल राजकारणामध्ये. आणि साऊथ हे नेहमीच काँग्रेस बरोबर राहिलेलं आहे, यांना साऊथमध्ये पाय ठेवायला जागा मिळालेली नाही.
हुसेनजी, तुम्ही अगदी सविस्तरपणे विविध मुद्द्यांवर आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे, भूमिका मांडली, त्याबद्दल धन्यवाद.